तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 16 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये घरातले सगळे इनॉग्रेशनसाठी गेलेले असतात. ईश्वरी मागून जाणार असते. ईश्वरीचं आवरायचं बाकी असतं, त्यामुळे घरातले सगळे निघून जातात. ईश्वरी घरात एकटी असते आणि राकेश तिथे आहे हे कोणाला माहितीच नसतं. राकेश घरात लपून बसलेला असतो. घरातल्यांना काहीतरी त्याने खोटं कारण सांगितलेलं असतं आणि लावण्याने प्लॅन केलेला असतो की ईश्वरीला आज काहीही झालं तरी इनॉग्रेशनला पोहोचू द्यायचं नाही. तसं ती वल्लरीला सांगते. वल्लरी म्हणते, मी सगळे गेल्याच्या नंतर बाहेर पडणार आहे आणि मी जाताना सगळे दरवाजा खिडक्या लावून जाणार, बाहेरून लावून जाणार, त्यामुळे ईश्वरी काही घराबाहेर पडू शकणार नाही. राकेशने त्यांचा प्लॅन ऐकलेला असतो. राकेशने ठरवलेलं असतं की सगळे इनॉग्रेशनला गेल्यावरती ईश्वरीला सोडायचं नाही, ईश्वरी काहीही झालं तरी आपली झालीच पाहिजे. राकेश ईश्वरीवरती जबरदस्ती करणार असतो आणि त्यावेळेस ईश्वरीला वाचवण्यासाठी अर्णव कसा पोहोचेल आणि घरातल्यांसमोर राकेशचं भांडं कसं फुटणार आहे हे बघणं तेवढंच इंटरेस्टिंग असेल. तर मालिकेमध्ये की इन्व्हेस्टरसोबतच्या मीटिंगनंतर अर्णव पुढच्या कामासाठी जातो. ईश्वरी लावण्याचा हात धरते आणि तिला फरफटत गेस्ट रूमपर्यंत घेऊन येते. लावण्या खूप घाबरलेली असते बरं का. लावण्याला भीती वाटते, तिला वाटतं की ईश्वरी आता आपल्याला कोंडून ठेवणार आहे. ईश्वरी म्हणते, का हो लावण्या मॅडम, तुम्ही स्वतःला बिझनेस वुमन म्हणवता ना? अहो पण जरा पण विचार नाही आला का? आज मी तिथे पोहोचले नसते तर अर्णव सरांचं जे म्हणणं आहे ते इन्व्हेस्टरपर्यंत कसं पोहोचलं असतं? आणि मी जर अर्णव सरांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवले नसते तर अर्णव सरांचं किती मोठं नुकसान झालं असतं याचा जराही विचार आला नाही का तुमच्या डोक्यात? लावण्या ईश्वरीला गप्प करण्याचा प्रयत्न करते पण ईश्वरी काही थांबत नाही. ईश्वरी म्हणते, ह्या धमक्या वगैरे मला द्यायच्या नाही हा. मी जर अर्णव सरांना सगळं सांगितलं ना तर तुमचं काय होईल तुम्हाला माहिती आहे ना? पण घाबरू नका, मी काही अर्णव सरांना तुमच्याबद्दल काहीही सांगणार नाही आहे किंवा तुम्हाला कोंडूनसुद्धा ठेवणार नाही आहे. तुमच्या इतक्या खालच्या लेवलला मी जाऊ शकत नाही, कारण तसे माझ्यावरती संस्कार आहेत ना माझ्या आईवडिलांनी केलेले. काय ना, आत्तापर्यंत तुमच्या 5 चुका मी सहज माफ केल्या, 6वी चूक अजिबात माफ करणार नाही. हिंमत असेल ना तर 6वी चूक करून दाखवा, मग मी दाखवते की ही ईश्वरी काय काय करू शकते. लावण्या मॅडम, चांगल्या माणसांसोबत वाईट वागलात ना तर तो चांगला माणूस जर वाईट वागला तर खूप डेंजर होऊ शकतं. मला डेंजर वागायला लावू नका, असं म्हणून ईश्वरी लावण्याला झापून तिथून निघते. लावण्या खूप भडकलेली असते. लावण्या ईश्वरीला काही बोलू शकली नाही म्हणून तिला स्वतःचाच राग येतो. तर रात्री अर्णव, ईश्वरी आणि आकाश घरी येतात. आकाश ईश्वरी बोलत आतमध्ये जातात आणि अर्णवला कोणाचा तरी फोन येतो. अर्णव फोनवरती बोलतो आणि त्याच्या पटकन लक्षात येतं की आपला आवाज परत आलाय. अर्णव खूप खुश होतो.
तो ईश्वरीला आवाज देणार असतो. तो मनात विचार करतो आणि म्हणतो, नाही नाही, मला मिस इंदोरला हे सांगायला नको. माझा आवाज गेलाय म्हणून ती माझा आवाज झाली आहे. माझ्या मनातलं ती सगळं ओळखते. नको, माझा आवाज ठीक झालाय हे सांगायलाच नको. अर्णव असं दाखवतो की त्याचा आवाज परत आलाच नाही. अर्णव आतमध्ये जातो. थोड्या वेळाने आत गेल्यावर आकाश आज मीटिंगमध्ये काय काय झाले हे सगळ्यांना सांगतो. ईश्वरीने कशी मीटिंग सांभाळून घेतली, ईश्वरीमुळे इन्व्हेस्टरने इन्व्हेस्ट केले हे सगळं सांगतो. घरातले सगळे ईश्वरी अर्णव यांच्या जोडीचं कौतुक करतात, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतात. वल्लरीला हे काही सहन होत नसतं आणि राकेश लांबून बघत असतो. अर्णव ईश्वरीकडे बघतो. ईश्वरीला इशाऱ्याने सगळ्यांना काय सांगायचं हे सांगतो. अर्णव ईश्वरीचं तोंड भरून कौतुक करतो. ईश्वरी लाजते वरती निघून जाते. तर ईश्वरीचं कौतुक ऐकून वल्लरी खूप चिडते. ती ठरवते की आता लावण्याला जाब विचारायचा. वल्लरी घराबाहेर येते आणि लावण्याला फोन करते. ती लावण्याला झापून काढते. ती लावण्याला म्हणते, लावण्या काय करत होतीस ग तू? ती ईश्वरी त्या मीटिंगला पोहोचणार नाही हे तू ठरवू शकली नाहीस का? हे करू शकली नाहीस तू? लावण्याची खूप चिडचिड होते. लावण्या म्हणते, नाही, मी आता लवकरात लवकर काहीतरी करणारच. आता असा एक डाव टाकणार ना की चेक मेट होऊन जाईल त्या ईश्वरीचा. वल्लरी विचारते, नेमकं तू काय करणार आहेस? लावण्या म्हणते, नाही माहिती, पण करेन काहीतरी. वल्लरी मनात विचार करते आणि मनात म्हणते, नाही, हिचे सगळे फुसके बार असतात. वल्लरी भडकते आणि फोन ठेवून देते. तर इकडे ईश्वरी वॉशरूममध्ये असताना अर्णव फोनवरती बोलतो आणि तो मागे वळतो. मागे त्याला ईश्वरी उभी दिसते. ईश्वरी खूप चिडते. ईश्वरीला वाटतं की अर्णवचा आवाज कधी गेलाच नव्हता. मुळात आपल्याला त्रास देण्यासाठी अर्णवने हे सगळं नाटक केलं होतं. ईश्वरी त्याला खूप सुनावते आणि रागावून झोपून जाते. अर्णव समजवायचा प्रयत्न करतो पण ईश्वरी काही ऐकून घेत नाही. ती झोपायचं नाटक करते, डोळे बंद करून घेते. अर्णवने गुलाबाचं फूल आणि ग्रीटिंग कार्ड आणलेले असतं. अर्णव ईश्वरीच्या शेजारी ग्रीटिंग कार्ड आणि फूल ठेवतो. ईश्वरी डोळे उघडते आणि समोर बघते. ग्रीटिंग कार्ड आणि फूल बघून तिचा सगळा राग निघून जातो. ती अर्णवला उठवते. अर्णव ईश्वरी दोघंही गप्पा मारतात. अर्णव ईश्वरीला thank you म्हणतो. दोघंही एकमेकांशी खूप छान गप्पा मारत असतात, एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. तर दुसऱ्या दिवशी लावण्या घरी येते आणि विंटर कलेक्शनचं इनॉग्रेशन आहे हे सांगते आणि हे इनॉग्रेशन अर्णव करणारे हे सांगते. सगळे टाळ्या वाजवतात. अर्णव म्हणतो, नाही हा लावण्या, मी एकटा नाही, ईश्वरीसुद्धा माझ्यासोबत हे सगळं करणार आहे. सगळ्यांना आनंद होतो. सगळे म्हणजे अंजली, अविनाश आणि आकाश यांना आनंद होतो. बाकी सगळ्यांचे तोंड काय वाकडीच असतात. लावण्या विचारते, अर्णव एक मिनिट, या ईश्वरीचा या सगळ्याशी काय संबंध आहे? अर्णव म्हणतो, ए लावण्या, तू विसरली असशील, तू जे कन्फ्युजन क्रिएट करून ठेवलं होतंस ना ते मिस इंदोरने सगळं सांभाळून घेतलं आणि मिस इंदोरमुळे आपल्याला हा फंड मिळालाय.
आणि त्यामुळेच हे इनॉग्रेशनची तयारी वगैरे तू करू शकतेस. त्यामुळे ईश्वरीला तिचं क्रेडिट हे मिळायलाच हवं. त्यामुळे मी एकटा नाही, ईश्वरीसुद्धा माझ्यासोबत इनॉग्रेशन करणार आहे. अर्णव ईश्वरीकडे प्रेमाने बघतो आणि हा भाग इथेच संपतो. तर 16 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये की लावण्या रागाने ऑफिसला जात असते. वल्लरी तिला थांबवते. वल्लरी म्हणते, लावण्या, तुझ्याच्याने जे झालं नाही ना ते आता मी करणार आहे. आज ईश्वरीला मी घराबाहेर पडू देतच नसते. लावण्य म्हणते, म्हणजे ईश्वरी घराबाहेर पडली नाही तर ती इनॉग्रेशनला येणारच नाही. त्या दोघी खुश होतात आणि टाळ्या देतात. लावण्य ऑफिसला निघून जाते. तर इथे अर्णव ईश्वरी रूममध्ये आलेले असतात. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मी तुला आता सोडून जातोय, पण हो, इनॉग्रेशनला तू हवी आहेस हा, तुझ्याशिवाय इनॉग्रेशन होणार नाही आहे. त्यामुळे ईश्वरी लवकर यायचं आहेस तू. ईश्वरी म्हणते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला शब्द देते, इनॉग्रेशनसाठी मी वेळेत पोहोचेन. अर्णव आणि बाकी घरातले सगळे निघून जातात. राकेश घरात लपून बसलेला असतो. तो लपून चोरून ईश्वरीला बघतो. तो ईश्वरीला मनात म्हणतो, कातील दिसते माझी इंदोरी जलेबी, आज हा चांगला मौका मिळालाय, आज मी तुला काही सोडत नसतो. घरातले सगळे निघून गेल्यावर वल्लरी मागे एकटी असते. वल्लरी इनॉग्रेशनसाठी निघत असताना सगळे दरवाजे खिडक्या बाहेरून लावून घेते आणि राकेश ईश्वरीवरती जबरदस्ती करण्यासाठी येतो. ईश्वरी खूप घाबरलेली असते आणि त्याच वेळेस तिला वाचवण्यासाठी अर्णव तिथे पोहोचतो.